Swaraj Maharashtra Newsमध्ये आपलं स्वागत. मी राजेंद्र वाघमारे. भोर विधानसभा मतदारसंघातील प्रचार अंतिम टप्प्यात आलेला आहे, तरी आपण जनमत घेण्याकरता नसरापूर बाजारपेठेमध्ये आलो आहोत. इथे स्थानिक लोक आहेत, त्यांना आपण विचारू त्यांना आमदार कसा हवा आहे वगैरे.
आमदार हा विकास कामं करणारा हवा आहे आणि देव, देश आणि धर्मासाठी जो कार्य करतोय असा आम्हाला कार्यकर्ता नेता हवा आहे.
आमदार असं पाहिजे की सगळीकडे विकास झाला पाहिजे. आता तुम्ही रस्त्यांची परिस्थिती बघताय, तरुण पिढी बघताय, तरुण पिढी इथली सगळी बाहेर कामाला आहे. कोण वरती गेला ना मावळात तर प्रत्येकाच्या घरातली एक दोन एक दोन पोरं बाहेरच कामाला आहे. आपल्या जवळच्या भागात नाही, कोण पुण्याला आहे, कोण मुंबईला आहे, सगळीकडे. मग आमदार कसा पाहिजे तुम्ही विचार करा ना कसा पाहिजे.
भोर राजगड मुळशी विधानसभा मतदारसंघामध्ये गेली 15 वर्षे आमदार साहेबांचा जो विकास कामांचा झंझावात आहे तो झंझावात पाहता येणाऱ्या काळात आमदार साहेबांचं लीड कमीत कमी 50 ते 60 हजाराच्या वरच्या लीड मताधिक्याने आमदार साहेब या ठिकाणी परत आमदार होतील.
आपण आत्ता आलो आहोत नसरापूर गावामध्ये. इथे नसरापूर पंचक्रोशीतले काही ज्येष्ठ नागरिक बसलेले आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया त्यांना आमदार कसा हवा आहे. काय सांगताल काका?
आम्हाला आमदार संग्राम थोपट्यासारखा नवीन तरुण माणूस पाहिजे, जो विकास करणारा पुरुष आहे. भोर वेल्ह्यामध्ये त्यांनी विकास चांगला केलेला आहे आणि ग्रामीण भागात विकास चांगला केलेला आहे, त्यामुळे तो माणूस आम्हाला फार आवडतो. आम्ही एक मताने काँग्रेसला मतदान करून संग्रामला विजय करणार आहे.
तुमचं काय म्हणणं आहे?
हा संग्रामदादाच आहे.
तसं पाहिलं तर भोर विधानसभेच्या संदर्भात बोलण्यापेक्षा राज्यामध्ये लोकांना बदल हवा आहे आणि म्हणून मध्ये ज्या घटना घडल्या, राजकारणाचं जे बेचव करून टाकले, या सगळ्या बाबतीत लोक अक्षरशः या राजकीय लोकांना वैतागलेली आहेत आणि म्हणून महाराष्ट्राचं चित्र बदलण्यासाठी इथला मतदार योग्य तो निर्णय घेणार आहे. जर इथं संग्रामदादाच पर्याय आहे ना, आता संग्रामदादालाच लोक मतदान करणार, तेव्हा महाराष्ट्रामध्ये बदल घडणार.
याबद्दल आपलं काय म्हणणं आहे सर?
माझं मत दादांनाच आहे, कारण दादांनी जो विकास केलाय तालुक्याचा, म्हणजे भोर वेल्हा मुळशीचा, तो विकास एक नंबर झालेला आहे आणि अजून बी दादाच विकास करू शकतात, बाकी कोणी करू शकत नाही.
कोणत्या प्रकारे विकास झालेला आहे भोर तालुक्यात?
सर्वच झालेला आहे ना साहेब, त्यांचा राहिला नाही. आता रोड आहे, पाणी आहे, लाईट आहे, सगळ्या सुविधा आहेत, असं काही नाहीये. लोक म्हणतात MIDC पाहिजे, MIDC, पण MIDCला जी जागा एक्वायर झाली तीच देत नाहीत ती लोक आणि त्यांनाच विरोध करतायत पक्षावाले लोक दादांना. अजून काय हवंय?
आमचं मत व्यक्तिविरोध नाहीये, व्यक्तिद्वेष नाहीये, परंतु ही वस्तुस्थिती जर परिस्थिती पाहिली तर ते जे प्रतिक्रिया दिलेले व्यक्ती आहेत, सगळे 50-55 साठीच्या प्लस आहेत. आज त्यांना तुम्ही स्वतः परत जाऊन प्रश्न विचारा की तुमच्या भविष्याच्या दृष्टीने तुम्ही शेतकरी म्हणून काय आज समृद्ध आहात? तुम्ही तुमचे मुलांना रोजगारासाठी MIDCचा विषय त्यांनीच काढला, तर MIDC संदर्भात रोजगार तुम्ही तुमचे मुलं कुठं कामाला जातात हे प्रश्न त्यांना विचारा. त्यानंतरचा प्रश्न येतो की राणा जगजित सिंह सारखा खासदार 5 वर्ष खासदार होतो आणि तो निरा देवघरचं पाणी फलटणला घेऊन जातो. 200 रणजित सिंह निंबाळकर 5 वर्ष जो व्यक्ती आपल्या धरणाचं पाणी जर 200 किलोमीटर घेऊन जात असेल तर आमच्या गुंजवणीचं पाणी आम्हाला 15 किलोमीटर येऊ शकत नाही 45 वर्षात. ही वस्तुस्थिती आहे. आम्हाला कोणाला व्यक्ती थोपटे साहेबांना विरोध नाही, कोणाला नाही. आम्हाला विरोध आहे आमचा डेव्हलपमेंट व्हावी, आमची विकासात्मक दृष्टिकोन व्हावा. आमच्यासारख्या तरुणांनी आज बेरोजगार आहेत, त्यांनी कुठं जायचं? प्रत्येकजण प्रत्येकाचं राजकीय स्वार्थ, राजकीय पोळी भाजून घेतोय. पण या ठिकाणी भरडला जातोय तर तरुण, या ठिकाणी भरडले जातोय तर एज्युकेशन. एज्युकेशन आहे का इथं? इथं म्हणजे ठीक आहे, प्रायव्हेट शिक्षण संस्था आहेत, शासकीय आरोग्य व्यवस्था किती सक्षम आहे? आज परवा काल परवा ते सर्पदंशाने किती व्यक्ती मेलेले आहेत. आरोग्याविषयी जर इथं पाहिलं तर आरोग्य विभाग बघा इथं नसरापूरचा सर्वात मोठं पर्यटन क्षेत्र जर महाबळेश्वरपेक्षा भारी असेल ना तर वेल्ह्याला आहे. किती डेव्हलपमेंट आहे, किती किती काय प्रकार आहेत. जर रोपवे रायगडाला होऊ शकतो, सगळीकडे रोपवे सिस्टीम होऊ शकते, तर इथं रोपवेला विरोध करतात. म्हणजे हे कोण करतं? इथल्या स्थानिकांना रोजगार नको, इथल्या स्थानिकांना वडापाव विक्रीला परवानगी नाही. ही परिस्थिती जर तालुक्याची होत असेल आणि जर हे म्हणत असतील की ना विकास झाला, विकास कोणत्या दृष्टीने झाला ते सांगावा. इथून जर रस्ता 25 किलोमीटरचा रस्ता जर होत नसेल गेले 40 वर्षे 30 वर्षे, त्याच परिस्थितीतून आम्हाला रोज जावं लागतंय. या स्कूल बसेस इथून आहे ना ऍक्सिडेंट व्हायची परिस्थिती असती. काल परवा कोण होतं बरं, ते सरपंच होते, सोनवडी गावचे सरपंच होते. प्रत्यक्ष तुम्ही बाईट्स घ्या, स्कूल बस बनेश्वरच्या चढाला उभी असताना वरून मुली शाळेतून आलेले आहेत आणि एक वरून स्पीडने आलेल्या गाड्या, म्हणजे ऍक्सिडेंट होता होता 10 मुलींना धक्का लागता लागता वाचलेत. त्या सोनवडीच्या सरपंचांना प्रत्यक्ष परिस्थिती विचारा. ही परिस्थिती कशामुळे? ही काय कुणा व्यक्तीला आम्हाला काही विरोध, थोपटे साहेबांना पुढचे 40 वर्ष द्या, आमचा विरोध नाही. पण जर इथं डेव्हलपमेंट नसेल, इथं विकास नसेल तर आम्हाला सांगा तुम्ही, आम्ही फक्त मतदान आम्ही तिकडेच करणार आहे, तुम्ही जाऊन बाहेर राहा, अशा परिस्थिती सांगा. आम्ही तरुणांनी बाहेर जायचा मार्ग पकडतो. आणि वस्तुस्थितीवर बघा हो तुम्ही, इथून रोजगार आज आहे ना, आमच्या गावची परिस्थिती आहे. आज आम्हाला वस्तुस्थिती विचारायला की वोटर किती आहे गावात सगळ्या पक्षाचे, आम्ही सांगू शकलोय 600 वोटर गावात आहे, 700 बाहेर आहेत. ही परिस्थिती कशामुळे?
लिस्ट आहे, कागदोपत्री आहे, सगळा मतदार बाहेर आहे. तो का आणायचा? तो आणायचा आहे, तो वोटिंग करून घ्यायचा आहे, मग त्याला पैसे घ्या. ही परिस्थिती काय इथे या निवडणुकी परिस्थितीला? ही चुकीची परिस्थिती. या चुकीच्या परिस्थितीला आमचा विरोध आहे. आमदार कुणी येवा, आमदार कुणालाही करा, जनतेने ठरवा, एवढंच मत आहे आमचं. आमचं कुणाला व्यक्ती विरोध नाही आणि व्यक्ती मत बी नाही.
बोला.
आता जे यांनी आरोप केलेले आहेत तुमच्यावर, तर हे कितपत सत्य आहेत?
हा. अहो, आरोपामध्ये यांच्या काही तथ्य नाही. विरोधाला विरोध करायचा म्हणून त्यांनी आरोप केलेले आहेत. दादांचं कार्य जर पाहिलं ना तर त्यांच्या मनाला त्यांनी आत्मविश्वास आम्हाला म्हणजे छातीवर हात ठेवून सांगावं आणि मनापासून सरपंचांनी सांगावं की बाबा दादांनी विकास केला नाही. ते बोलतात, बोलताना कशी भाषा करतात, विकास झालाय पण आम्हाला काहीतरी हे पाहिजे, आमका MIDC पाहिजे, नाही तर इथं या भावनिक गोष्टी काय म्हणतात, ऍक्सिडेंट होणार होता, होणार होता, म्हणजे तुम्ही होणार असलेली गोष्ट होणार होता म्हणणं ही गोष्ट मला पटत नाही. रस्त्याच्या परिस्थितीची रस्त्याबद्दलची परिस्थिती चांगली आहे. आता तातडीने दादांनी खड्डे बुजवलेत, दादांनी खड्डे बुजवलेत, चांगलं केलेलं काम आहे. बोरचा रस्ता झालेला आहे, मढेघाटाचा रस्ता झालेला आहे, बुथुंडे रस्ता झालेला आहे, जायखिंड फाटा रस्ता झालेला आहे, कुसगावचा रस्ता झालेला आहे.
नाही,
MIDC बस सोडल्यात आज पुण्यावरनं विद्यार्थ्यांकरता खास 2 बस बसत नाहीत रोडला. ही परिस्थिती आहे रस्त्याची. आणि हे म्हणतात विकास झाला. 20 तारखेला मतदान करायचं आणि 23 तारखेला निकाल लागला की कुठं जायचं? खंडाळला जायचं कामाला युवकांनी, आणि मतदान करायचं भोरमध्ये. हा,
या वेल्हा भोर आणि मुळशी, वेल्हा भोरमध्ये जो शेतकरी आहे हा शेतकरी 5 ते 6 एकराच्या आतला आहे.
अहो काय विरोधकांनी
तिथला स्थानिक शेतकरीच MIDC ला जागा देणार नाही.
अहो इकडे जागा भोरमध्ये आहे ना, जागा दिली नाही ना साहेब तुम्ही.
काय स्थानिक शेतकरीच MIDC ला जागा, जमीन MIDC ला मिळेल ती जमीन ॲक्वायर झाली नाही अजून.
आजही
ह्या सगळ्या इथं अडचणी आहेत आणि ह्या अडचणी सुटल्याशिवाय MIDC होत नाही.
त्याला
तुम्ही
आजही सातबाऱ्यां शेतकऱ्याच्या सातबाऱ्यावरती शिक्के आहेत MIDCचे, आणि तुम्ही सांगताय लोकल जमिनी देत नाही आणि लोकांना 4 एकर जमिनी.
अहो साहेब,
हे कसं कसं खोटं बोलता तुम्ही?
सातबाऱ्यावर शिक्के तर तुम्ही कोर्टात
चुकीचं का सांगता लोकांना?
ठीक आहे,
दिशाभूल का करता तुम्ही?
5 एकरावाला शेतकरी आहे, मान्य आहे, चला ठीक आहे. मग तुम्ही रोजगार नाही देऊ शकत हे मान्य करता. बरं, एक मिनिट, मला माझं तर राहू द्या. जर तुम्ही या ठिकाणी डावा उजवा कालवा जर तो निंबाळकर घेऊन जाऊ शकतो, विजय बापू शिवतारे 5 वर्ष मंत्री झाले तर लगेच कॅनल 1100 कोटीचा घेऊन जाऊ शकतो. आणि इथल्या ऐकून घ्या, इथं डावा उजवा कालवा करू शकत नाही का?
1550 कोटी.
इथं कॅनलनी पाणी देऊन शेतकऱ्यांचं बाबा शेत जमीन अजून अहो 40 वर्ष ऐकतोय
अहो तुम्ही पाणी देणार, पाणी तुम्ही बंद करून चाललाय.
तुम्ही.
कॅनलचं काम चालू झालेलं आहे, पाईप जागी पडल्यात, लाईन खोदायला सुरुवात झालेली आहे. विरोध म्हणून बोलते ते, बाकी काय नाही.
यांच्याकडे काय तुमच्याकडे खोदायचे काम झालेले
वेल्हे आणि भोर तालुक्याचा क्षेत्र पूर्ण भिजल्याशिवाय, इंच इंच भिजले पाणी भिजल्याशिवाय हे पुरंदरला पाणी देणार नाही.
दादा पाणी
हा दादांचं म्हणणे सोडत नाही.
आणि देणार नाही पाणी आम्ही. नाही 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 नाही, तुम्ही असं तुम्ही ऐका ना, पाईपलाईन कुणगवडीची झाली आहे.
नाही नाही, चुकीचं बोलू नको, चुकीचं बोलताय.
कुठं झाली
पारवडी बसने बघा किती मोरले साईडनी.
काही वरती बघा ना, आजही ना
पुनर्वसन बोरवेल्यात झालंय, पुनर्वसन खाली नाही झालेलं फलटणला, पुनर्वसन बोरवेल्यात झालंय.
पाण्याच्या समस्यांशी, अहो पाण्याचा संघर्ष आमचा अजूनही आहे.
सत्ता कुणाच्या हातात होती? अहो 45 वर्ष तुम्ही सत्तेत बसलाय, हे कुणाला सांगता?
अहो एक मिनिट सरपंच,
तुम्हाला हे सांगायला अधिकारच नाही. तुम्ही 45 वर्ष झालं सत्तेत बसलाय.
आता फक्त व्यक्तिप्रेम म्हणून बोरावळ्याचे सरपंच या ठिकाणी बाजू मांडतात.
हे काय
सांगा खरंच तुमच्या शेतीला पाणी लिफ्ट्याने लय भारी चाललंय, कॅनलनी व्यवस्थित चाललंय, सांगा ना, खरं सांगा, वस्तुस्थितीवर सांगा की अहो, कधी भिजल, कधी भिजल, तुमची पिढी संपली, तुमची पिढी संपली, आमची संपत चालली आहे.
अहो पाणी देणार कुठलं तुम्ही हा?
अहो दादांना मंत्री होऊ द्या, तुम्हाला रस्ते, पाणी, लाईट, ज्या ज्या अडचणी असतील ना त्या देण्याचे काम आमच्या दादांचं आहे. आणि संग्राम दादाला बहुमताने विजय करा.
अहो, त्या सगळ्या अडचणी सॉल्व्ह झाल्या तर आम्ही सांगितलं ना, व्यक्ती विरोध नाही, दादांना विरोध नाही. ह्या सगळ्या प्रॉब्लेम समस्या सॉल्व्ह झाल्या ना आम्ही ठीक आहे ना, काय हरकत नाही.
आम्ही कुठं म्हणतो तुम्हाला व्यक्ती विरोध आहे?
पुढच्या
आम्ही तुम्हाला म्हणतच नाही व्यक्ती विरोध आहे.
एक मिनिट थांबा. आम्ही नसापूरच्या रस्त्यासाठी 5 ते 6 वेळा दादांकडे गेलेलो आहे. आजपर्यंत हा मार्ग त्यांनी काढलेला नाही. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, दादांनी एक मिनिट,
अहो मंजूर किती आहे? सर्वांना झाली, मंजूर झालाय, मग काय झालं? फुटलं का त्या? नाही नाही, तुम्हाला सांगतो मी रस्ता का करत नाही ते.
मला एकच उत्तर द्या, रस्त्यात खड्ड्यात का खड्ड्यात रस्ता आहे एवढा सांगावं. ही जनता इटली आहे, त्यामुळे निवडून येणारी किटली. आम्ही किरण दादांनाच मतदान करणार आहे.
पश्चिम आमचा हा वेल्हा आणि भोर तालुका हा पश्चिम महाराष्ट्रामध्ये मोडला जातो. कोकण विभाग आम्हाला जवळ असल्यामुळे पावसाचं प्रमाण भरपूर आहे. जमीन फार दलदलीची असल्यामुळे काही ठिकाणी खचली जाते. विरोधाला विरोध करायचा म्हणून ही लोक काय म्हणतात, तिथं खचलन रस्ता आहे का खड्डा आहे. पण ज्या ठिकाणी जास्त पाऊस असेल, जिथं अडचण असेल, तिथं त्याला दादांचा विलाज नाही, कुठल्याच पक्षाचा विलाज नाही. त्यासाठी दादांनी आता भरपूर निधीचा तरतूद केली. रस्त्याचं काम थोड्या दिवसात चालू होणार आहे. मढेघाटापर्यंत रस्ता होणार आहे. वेल्हा चेलाडीपासून मढेघाटापर्यंत नवीन रस्त्याचं काम चालू होणार आहे थोड्या दिवसामध्ये.
आणि यांनी जर नसरापूरच्या रस्त्याचा विषय केला ना, तर नसरापूरच्या लोकांनीच विरोध केलेला आहे रस्त्याला, रस्ता वायडिंगला. नाही नाही, असं काँग्रेस बारे नाही, वैयक्तिक आहे, काँग्रेसची नाही विरोध करणारी आहे.
विरोध करणारे काँग्रेसचे कार्यकर्ते. सरळ तुम्ही अतिक्रमण करा, आम्ही तुम्हाला जागा मोकळी करून देऊ.
काँग्रेसचं सरपंच वर्ग काँग्रेसच काम करणार आहे. आणि चला तुम्हाला बाईट घ्यायचं तर चला घ्या.
आम्ही सह्या घेतल्या, 400 सह्या घेतल्या आम्ही पत्रावरती अतिक्रमणासाठी. काँग्रेसवाल्यांनी सह्या दिल्या नाही.
हो, एक मिनिट, यांनी सांगितलं आता अतिवृष्टीमुळे पावसाच्या प्रमाणामुळे रस्ते खराब होतात, कारण सांगितलं. चला मग कोकणवासियांनी काय रस्तेच केले नाहीत का? कोकणवासीला आपल्यापेक्षा 110 पटीने जास्त पाऊस असतो, तिकडे रस्ता केले, ते टिकले.
आता एक मिनिट, आता बोरच्या रस्त्याचं काम जाऊन पहा. भोर ते मांढरदेवी, नंतर हे आपलं याच्यावर महाडपर्यंत रस्ता 350-400 कोटीचा रस्त्याचं काम चाललेलं आहे आणि महाडचं का रस्त्याचं काम चाललेलं आहे.
असं मान्य करायला
तुम्ही सांगा, एवढा मोठा निधी आणला दादांनी, जवळजवळ किती 700-1000 कोटी रुपये निधी जवळजवळ आणलेला आहे आणि आता दोन्ही रस्त्याचं कॉन्क्रीट काम चाललेलं आहे. माहितीये का?
नाही, ते गडकरी साहेबांनी आमचे केलेले आहे. आणि हा पण रस्ता कॉन्क्रीट करायचा हा गडकरी साहेबांचा निधी आहे. हे श्रेय कुणी पण घेतय, हे आमच्या गडकरी साहेबांनी केलेलं आहे. यांनी फक्त खड्डे बुजवायचं काम केलेलं आहे.
स्थानिक आमदारांना दुसरं देताय, तुम्ही गडकरींचं काम केलेलं असं म्हणूच नका. हे दादांनी पाठपुरावा केल्यामुळे काम झालेलं आहे, गडकरींचं काही नाही, दादांनी केलंय.
स्थानिक आमदाराचा विचार करा, स्थानिक आमदार काम करीत असतात.
नाही नाही, स्थानिक आमदारांनी
गडकरी साहेबांनी केंद्रातून निधी दिला त्याबद्दल त्यांचा अभिनंदन, पण इथल्या स्थानिक आमदाराला पहिलं प्राधान्य द्या.
55 वर्ष झालं मढेघाटाचं उद्घाटन होतंय बरं का. दर इलेक्शनला त्या मढेघाटाचं उद्घाटन होतंय तरी का नेमका तो मढेघाट ते तरी सांगा.
55 वर्ष नाही झालेले.
मढेघाटाचं काम चालू आता
उद्घाटन 13 वर्ष फक्त आले, काम चालू आहे, काम चालू आहे मढेघाटाचं. तुम्ही जाऊन पहा ना मढेघाटाचं काम चालू आहे का नाही. तुम्ही जातच नाही म्हणलं काय जावा, तुम्ही फक्त विरोध करताय, तुम्ही विरोधच करताय ना आम्हाला. आम्ही करतोय काम तरी त्याला विरोध
गोकुळची पांगारी शिंग हरपूड ते बोर्डी या मार्गे रस्त्याचं काम झालंय. कार्यकर्त्याला म्हणा जाऊन बघा तुमच्या गाड्या नेऊन थोड्याच दिवसामध्ये खाली महाडला रस्ता जाणार आहे. तुम्हाला गावात
ते थोडे दिवस कधी संपतील, ते थोडे दिवस कधी संपतील? 45 वर्ष झालं ते थोडे दिवस संपणार.
एकच वर्ष राहिलेलं आहे त्याला, थोडे
अहो कसला एक वर्ष, इलेक्शन आली की तुमचं उद्घाटन आलं, इलेक्शन आली की उद्घाटन आलं, असं नाही ना.
इलेक्शन आणि उद्घाटन नाही, विकास करतोय आम्ही. तुम्ही
बघा, तुम्ही ऐकून घ्या, तुमच्या हातात आहे ना, ऐका ऐका तुम्ही, तुमच्या हातात एक हाती तुमच्या हातात 15 वर्ष झालं सत्ता आहे कारखान्याची.
हा आम्ही विकास करतोय. हा
काय केलं कारखान्याचं?
काय केलं तुम्ही कारखान्याचं? 15 वर्ष झालं.
शेतकऱ्यांनी ऊस, अहो तुम्ही स्वतःचा ऊस शेतातला कुठं नेताय हो?
आज शेतकऱ्यांनी तिथं शेअर्स काढल्यात, त्यांनी जो कारखाना उभा केला, तुम्ही इथं ऊस खरेदी करायचा 2100 रुपयांनी आणि 3200 रुपयांनी पुढे पाठवून द्यायचा नाही का, आणि शेतकऱ्याला 8 महिन्यांनी बिल काढायचं. अहो काय तुमची पद्धत, कशाला कर्ज पाहिजे?
कर्ज दिलेलं तुम्ही कारखान्याला पॅकेज आलेलं तुम्ही थांबवताय, कारखान्याला पॅकेज आल्यावर तुम्ही थांबताय, तर शेतकऱ्याचं नुकसान करताय आणि तुम्ही वरून सांगताय की आम्हाला कर्ज नाही मिळत, कारखाना चालत नाही. कारखाना तर अडचणी जाणार तुम्हीच कारणीभूत आहे.
शेतकऱ्यांनी तुम्हाला भाग भांडवल दिलंय.
नाही नाही, मी काय म्हणतो,
कारखाना अडचणीत आणण्याकरता तुम्हीच हे म्हणता कारणीभूत आहे.
काय काय संबंध?
अहो ऐका, शेअर सभासद कोण आहेत विचारा त्यांना.
अहो एक हाती सत्ता आहे.
शेअर सभासद आहेत, शेअर पैसे भरलेले आहेत, कारखाना हे 40 वर्ष सांभाळतायत. तर शेअर ऐकून तर थोडस तुमच्या आज शेतकऱ्याला तुमच्या स्वतःच्या विचारा की बाबा ही ऊसाची परिस्थिती आज न्यायचा कुठं ऊस, की पिकवायचा का नाही पिकवायचा? आधी एक तर पाणी नाही ऊस द्यायला ऊसाला, आणि परत पिकावला बळ म्हणजे बाकीच्यांचं 80% उत्पन्न, आपल्या भागाचं 30% 40% उत्पन्न.
हा? काय काय बरोबर आहे सांगा तुम्ही. बोला 2 मिनिटं.
म्हणजे शेतकऱ्यांनी आज म्हणजे मरायचं का कारखाना बंद असल्यावर? अहो, कर्ज तुम्ही म्हणता कर्ज कॅन्सल झालं, तुम्ही ऐका ना, तुम्ही म्हणता कर्ज कॅन्सल झालं, कर्ज घ्यायची वेळ का आली?
कर्ज घ्यायला तर मागासला
महाराष्ट्रात सगळ्या कारखान्याचं
अहो ऊस जाईन कुठं? आ? कारखाना बंद असल्या ऊस जाईन कुठं? पिकून तरी करायचंय काय? काय करायचंय पिकून? गरीब गुरीब मरायची. हा, शेतकरी तस सगळं तसं काय, एकाला भावाला तर एक पडायचा, पोरं कुठं कामाला नाही. ते हात घेऊन काम करायची का मोडक्या बोटानी? काय काम करायची भाव नसल्या विषयात? ऊस करून करायचंय काय? काय करायचंय ऊस करून? कांदा केला तर त्या टायमाला बाजार पडला. काय आता आहे 4 दिवस, उद्या कांदा निघाला की पडला, म्हणजे आला चेहरा नेऊ, म्हणजे गरीब गुरीब पडली का देवणं? हा, काय सरकार देत आम्हाला? तेवढ्या पुरती उल्लू म्हणजे झालं मोकळं. खाली रोड नाही का काय नाही, म्हणजे करायचं काय? कशाला बाजार आहे? काय बाजार कशालाच नाही. आता आहे एक दिवस, किती दिवस? 2च दिवस. तिसऱ्या दिवशी बाजार फोडला की कुठल्या तिकडे गेली घरी सगळी. तांदूळ आहे का जागजागी जागजागी रोग पडलेलं, खायला तरी राहिलंय का गरीबा गरिबांना? म्हणजे कशातनं वर निघायचं शेतकरी? हा, कशातनं निघाल शेतकरी वर?
मला यावेळेस आमदार कोण व्हावा असं वाटतंय?
आता दिले भाषण सगळ्यांना दादाला भाषण दिले द्यायची.
विकास कामे अशी झालेली आहेत, पण कसं होतं, दादांनी पण केलेत, सुप्रियाताईंनी पण केलेत. मेन प्रश्न माझा असा आहे की नसरापूरचं रोड रुंदीकरण, कचरा प्रश्न <clears throat> आणि MIDCचा प्रश्न आणि टोल नाका. मेन टोल नाका जर चा प्रश्न जर कमी झाला तर पुढे MIDC येऊ शकतात, कंपनी येऊ शकतात. कंपन्यांचा टोल वाचला तर कंपन्या आपल्या इकडं नसरापूर वेल्हे भागात पुढे येऊ शकतात. आणि नसरापूरचा रोड वाढला, रोड रुंदीकरण झालं तर आपल्या इथं पर्यटन स्थळ आहेत, बनेश्वर आहे, पुढं राजगड तोरणा किल्ले आहेत, त्यांची पर्यटनाला विकास चालना मिळेल. आपल्या दुकानदारांचा प्रश्न मिटेल, व्यवसाय वर्ग वाढेल, कामगार लोक वाढतील. त्यामुळे कामगार लोक वाढले तर ॲटोमॅटिक सगळ्या व्यवसायांना चालना मिळेल. सगळ्यांचे बिझनेस त्यावर अवलंबून आहेत, त्याच्यावर कोणीतरी बोलणार. सगळे दादांनी पण कामं केलेत, कुलदीप तात्यांनी पण कामं केलेत, पण अजून त्याच्या पुढे अजून जास्त अपेक्षा आहे त्यांच्याकडनं पण आमची, की दादांनी पण अजून MIDCचा प्रश्न उचलून धरला पाहिजे. रोड रुंदीकरण नसरापूरचं आज महाड रोड जवळ आहे, MIDC महाडची इथनं जवळ होऊ शकते, मग त्याच्यावर विकास केला पाहिजे त्यांनी.
विकास करणारा पाहिजे, तालुक्याचा विकास होणारा आमदार पाहिजे.
आतापर्यंत तुम्ही पाहताय की नसरापूर रोडची दुरावस्था झालेली आहे, तर त्याच्यावर आपलं काय बोलणं आहे की कसा उमेदवार तुम्हाला हे सगळं या खड्ड्याच्या साम्राज्यापासून वाचवू शकतो?
नाही, तसं नाही, पण चांगला विकास जो करेल त्याला मतदान करू.
तुमचं मतदान?
विकासालाच.
उमेदवार आता नसरापूर हे प्रगतीच्या दिशेने चाललेली बाजारपेठ आहे. भोर तालुक्यातली दुय्यम दर्जाची बाजारपेठ आहे. ह्या बाजारपेठेकडं सूक्ष्मरित्या पाहून काय गरज आहे लोकांची, रस्ता रुंदीकरण, अंतर्गत गटारे आणि वाढतं शहरीकरण आहे, त्याकडे नसरापूरला एक मोठी बाजारपेठ समजून लक्ष देणारा नेता आम्हाला गरजेचा आहे सध्या. त्या पद्धतीचे तिथले व्यावसायिक मतदान करतील.
आमच्या भागाचा तर काय सध्या तरी विकास नाही आहे. 15 वर्ष तर काहीच नाही आम्हाला. कुठं रोजगार नाही आहे, काय नाही, रस्ते नाही आहे, बाकी मूलभूत सुविधा नाही आहेत. नसरापुरात कचऱ्याची समस्या भरपूर आहे. बाथरूम नाहीत महिलांसाठी, स्वच्छतागृह नाही, काही नाही, ST stand बसा व्यवस्थित नाही आहे. सगळीकडून अडचण आहे नसरापुरात. रोजगारी तर नाहीच नाही. महत्त्वाचा मुद्दा म्हणजे रोजगार नाही. सगळे तरुण बेरोजगार फिरतात इकडे तिकडे, पुण्या मुंबईला कामाला जातात.
तुम्हाला कसा उमेदवार आवडेल विकासासाठी?
विकासासाठी कुठल्याही पक्षाचा उमेदवार येऊ द्या, तर काम करणारा हवा आहे.
मावशी काय सांगता?
आम्हाला आमदार म्हणजे विकास करण्याला हवा आहे. आमच्या भागात म्हणजे विकासच नाही, रोजगार तर नाहीच नाही. आणि काय आहे की आमच्या भागात म्हणजे पाण्याचा लय टंचाई असल्यामुळे ना बागायत तर आम्ही करू शकत नाही. त्यामुळे काय आहे की आमच्या मुलांना लांब लांब नोकरीसाठी जावं लागतं. आम्हाला असा आमदार पाहिजे की गावामध्ये एखादी म्हणजे रोजगार उपलब्ध करून दिला पाहिजे, असा आमदार पाहिजे, आमच्या हाताला काम दिलं पाहिजे.
यांच्याकडे 45 वर्ष सत्ता असून यांनी काही काम केलेली नाहीत. तर आम्ही आता उमेदवार दिलेला आहे कुलदीप तात्या कोंडे, यांना प्रचंड बहुमताने विजय करा. यांची कोणी रिक्षा ही बदल नक्कीच घडावत्याल. MIDC होणारी म्हणजे तात्यांनी आश्वासन दिलेलं आहे की आपण MIDC करू, गोरगरीब जनतेला मदत करू.
तुमचं काय म्हणणं आहे?
आता मी कांबळे घेवा तेथील उपसरपंच, मी कांबळे घेवाचं आहे. तर आमच्या जवळजवळ 80% मतदान कुलदीप तात्याला आहे. तर आमचं काय म्हणणं आहे का हा शेतकऱ्याचा मुलगा आणि हे झटणारा मुलगा आहे आणि ह्याने ना या पंचवार्षिक त्या एकच पंचवार्षिक द्यावं त्यांनी. हे काय पालट केल्याशिवाय राहणार नाही कुलदीप कोंडे, एवढंच मी सांगतो. आणि तात्याला निवडून द्यावं एवढं.
आम्हाला संग्रामदादा आत्ता इथून मागे खूप चांगलं काम केलं संग्रामदादांनी आणि भविष्यात इथून पुढेही संग्रामदादा अजून चांगल्या पद्धतीने जोमात काम करतील. आम्हाला संग्रामदादाच हवा आहे.
तुमचं मतदान?
संग्रामदादांनाच.
ह्या पंचवार्षिकला म्हणण्यापेक्षा एक खरं सांगायचं की भोर आणि वेल्हा, म्हणजे आता वेल्ह्याचं जे राजगड नाव पडलंय ना, हा छत्रपती शिवाजी महाराजांची म्हणजे राजधानी होती. म्हणजे त्या काळात किती ती चांगली हे असेल, म्हणजे संपन्न गुणसंपन्न सगळं क्षेत्र असेल. आणि आज ह्या दोन तालुक्याची काय अवस्था आहे. मग हे आत्ता जे आमदार आहेत विद्यमान संग्रामदादा थोपटे, हे इकडं का लक्ष देत नाही, मला ह्याचं त्यांना हे विचारायचं आहे.
की आता एवढे प्रश्न आहेत, कचऱ्याचा प्रश्न आहे. मी बाकी कुठल्या ह्याचं नाही बोलत, नसरापूरचं बोलतो. नसरापूरमध्ये कचऱ्याचा प्रश्न आहे, ड्रेनेज लाईनचा प्रश्न आहे. मी इथं मागच बघा किती कचरा आहे, हे गेटच्या मागच किती कचरा आहे बघा. परत रस्ता रुंदीकरणाचा प्रश्न आहे, परत PMRDचं रोड सँक्शनचा प्रश्न आहे. लोकांना पाणी व्यवस्थित येत नाही, लाईटी रोडचं चालू नाहीत. तर छोट्या छोट्या गोष्टी आहेत. आम्ही सर्वसामान्य लोकांनी सारखं ग्रामपंचायतीमध्ये जाऊन तक्रार केली, ग्रामपंचायत कुठली दखल घेत नाही. बरं, काही इथं रोडचं मध्ये काम झालं, ते पण किती कशा प्रकारचं झालं हे ते काय सर्वांनाच माहिती आहे. म्हणजे आज रोड केला की 10 दिवसांनी बघितलं की त्या रोडला खड्डा पडलेला असतो. मग ह्या सगळीकडे म्हणजे नाही का ह्या गोष्टींना लक्ष देणारा असा आम्हाला एक आमदार हवा आहे. ते आम्ही आत्ताचे आमच्या अपेक्षित उमेदवार आहेत कुलदीप तात्या कोंडे, तर ते 100% हे सर्व प्रश्न 100% सोडू शकतील अशी मला अपेक्षा आहे.
तुमच्या भागाकरिता विकास कामाकरिता कसा आमदार हवा आहे तुम्हाला?
संग्रामदादांसारखा.
का?
त्यांनी आतापर्यंत भरपूर जणांना मदत केली आहे, त्यांनी विकास कामं केली आहे, त्यांना असेच ते पुढं सगळ्यांना मदत करते आणि विकास कामं पण 100% करते.
कामं कोण?
कोणती कोणती कामं केली?
पाण्याचं, रस्ते किंवा कोणाला काही वेगळी अशी मदत लागली तरी त्यांनी केलेलीच आहे.
पण तुम्ही पाहताय नसरापूरचं 10 वर्ष झाले रस्त्याचं काम रखडलेलं आहे, तर त्याच्याबद्दल विकास कामांबद्दल काय?
आता हा ती थोडीशी कमी झालेली आहेत, पण ह्या निवडणुकीच्या नंतर ते ती 100% पूर्ण करते म्हणजे राहिले ती कामे.
तुमच्या भागातील विकास कामाकरिता कसा आमदार हवा आहे तुम्हाला?
सर्व भागांचा सर्वांगीण विकास करणारा आमदार हवा. फक्त त्याच्या गावापुरता न करता पूर्ण जिल्ह्याचा, पूर्ण पूर्ण तालुक्याचा, पूर्ण मतदारसंघाचा विकास होईल असा नेता आपला हवा आहे, जो अजूनपर्यंत तयार झालेला नाही या भागामध्ये.
म्हणजे इथून मागच्या प्रतिनिधींनी काही कामं केले नाहीत का?
कामं केलीत, पण जी जेवढ्या त्यांचा जो 15 तीन टर्मचा जो कार्यकाळ आहे तेवढ्या कार्यकाळामध्ये जेवढी व्हायला पाहिजे होती तेवढी नाही झाली.
आता कोण आवडेल तुम्हाला?
आता चुरस तर जोरात आहे, पण कोण येईल आवडेल तर पर्याय जर म्हटलं तर आपले जवळचेच आहेत कुलदीप तात्या कोंडे, त्यांच्याकडे जनतेचा कल सध्या चालू आहे. त्याच्यामुळे
तुम्ही कोणाला मतदान
मतदान कोणाला करणार हे तर तसं सांगू शकत नाही, ते सगळा विचार करूनच करणार, पण लोकांचा कल तरी आता परिवर्तनाकडे आहे.
तुम्हाला कसा आमदार हवा आहे?
आमदार आम्हाला फक्त आणि फक्त संग्रामदादाच हवाय.
का?
संग्रामदादाची कामं आहेत, भरपूर कामं आहेत अशी. आता बघा संग्रामदादाचा अहवाल, विजय चौकात बघा कामं काय काय आहेत. विविध योजना रस्ते 18 कोटी 33 कोटी किती किती रस्ते बनवलेले आहेत.
राजगड ज्ञानपीठचे कार्याध्यक्ष आहेत ते. भरपूर काही आहे. फक्त पाहिजे पाहिजे संग्राम दादाच.
तुमचं मतदान?
संग्राम दादा. 2 नंबरवर बटन दाबून विजय करा.
कसा आमदार हवा आहे?
आम्हाला ह्यावेळेस फक्त आमदार कुलदीप तात्या कोंडेच पाहिजे, दुसरं कोणी नको आहे. तर कारण की कुलदीप तात्या हे सर्व जनतेत उतरून काम करतात किंवा घरोघरी भेट देतात, तर ते तर घडलंच पाहिजे. घराणेशाही संपली पाहिजे. मागच्या वेळेस सुद्धा बोललो होतो, ह्या वेळेस सुद्धा मी तेच सांगेल. आणि जर का विकास जर का बोलायला गेलं तर दादा आत्ता भोरमध्येच राहिला असतात, तर मुंबईचे आमदार दिलीप मामा लांडे यांनी निधी टाकावा, हे कुठलं न्याय? जर का तुम्ही काळूबाईच्या इथं आहात, पायथ्याशी भोरला राहिलाय तुम्ही, दिलीप मामा लांडेंचा इकडं काय संबंध? त्यांनी इकडे निधी टाकला. आज आपल्या मागच्या वेळेस सुद्धा बोललो होतो, बनेश्वरची संरक्षण भिंत ती दिलीप मामांनी दिलेली आहे. सुप्रियाताई काय करतात? नुसतं 15 वर्ष झालं निवडून येत आहेत, काय उपयोग त्या गोष्टीचा? आम्हाला सर्वसामान्य आमदार पाहिजे, शेतकरी पुत्र पाहिजे आम्हाला, ते म्हणजे आमचे कुलदीप तात्या कोंडे. आज जरी पक्षाने तिकीट नाकारलं त्यांना, तिकीट जरी मिळालं नाही तरी त्यांनी आत्ता खूप चांगलं काम केलं आहे, जनता त्यांच्या पाठीशी आहे. आणि काल जर का आम्ही मुळशीला गेलो, काल मुळशीला सुद्धा भरपूर प्रतिसाद मिळाला आहे तात्यांना. तर आमची एवढीच इच्छा आहे की जनतेचा हा विकास फक्त कुलदीप तात्याच करणार, दुसरं कोणी करू शकत नाही. धन्यवाद.